गुड मॉर्निंग सगळ्यांना. हा माझा पहिला व्लॉग आहे. आणि हे बघा, हे सोनचाफ्याला फुलं किती आली आहे. सोसायटीमध्ये सोनचाफ्याचं झाड आहे, खूप फुलं आली आहे. सकाळचे 6:30लाच उठले मी, दिवस उगवलेला आहे. आणि ह्या झाडाला 1.5 वर्ष झाले, पण ह्याला 2 वर्ष झाल्यानंतर मी रानात लावायला नेणार आहे. मस्तपैकी असं फ्रेश झाले. आणि ब्लॅक टी ठेवलेला आहे मी माझ्यासाठी. मला फक्त चहाच बनवता येतो. आता तुम्ही म्हणाल ब्लॅक टी का ठेवला आहे, दूध वगैरे नाही आहे का? तर दूध बघा किती आहे, दाखवते मी तुम्हाला. हे बघा, हे एक पातेलं दुधाचं आहे आणि आणखीन एक पातेलं दुधाचं आहे. पण ब्लॅक टी पिल्यानंतर आहे ना, म्हणजे फ्रेश राहते दिवसभर, डोकं वगैरे दुखत नाही, पित्त वगैरे होत नाही. ब्लॅक टी म्हणजे मी लेमन टी पिते. आणि ह्या झाडाची चूक आहे, हे शेवग्याचं झाड आहे, ह्या झाडाची चूक एवढीच आहे की त्यांनी फळ दिलं, शेंगा दिल्या, अक्षरशः त्याच्या फांद्या ओढून ओढून, आमच्या सोसायटीमधलं झाड आहे ते, फांद्या ओढून ओढून त्याच्या शेंगा काढल्यात. चहा घेतला मी, म्हणजे लेमन टी घेतला. झाडाला पाणी टाकायला जाते. बघा एवढूसंच झाड आहे, पण त्याला हे किती आलेत, लिंब किती आलेत बघा. लिंबुनीला भरपूर लिंब लागलेत. म्हणजे असं म्हणजे ड्रममध्ये लावलेलं झाड आहे ते, भरपूर लिंब लागलेत. व्हॉइस ओव्हर देते का तर सकाळी सकाळी मला बोलता येत नव्हतं, सगळे झोपलेले होते, म्हणून मी व्हॉइस ओव्हर देते. हे बघा लिंब, खूप लिंब लागलेत आणि रोज पाणी टाकते. 3-3 लागलेत, एका एका ठिकाणी 3-3 लिंब लागलेत, पण आत्ताच येणार नाही आहेत ते तोडायला. इथं झाली आहे स्वयंपाकाची तयारी चालू आहे. मी तोपर्यंत फोर व्हीलरची राईट मारून येते.
छैया छैया करेगा.
रोजचंच असतं माझं हे डेली रुटीन, राईट मारायचं.
म्हणजे मी भाग बघा, गाणं म्हणजे मी तुम्हाला न्यूज सांगितली रोडची आणि गाणं मात्र ट्रेनचं आहे.
थोडंसं जरा म्हणजे नजर मरते. राईट मारून आलेली आहे मी.
But that's the how life is all about.
आता ऑफिसला जायची तयारी करते नाश्ता करून.
सुखविंदर सिंग आणि सपना अवस्थीचा आवाज, दिलसे मधून रहमान साहेबांचं कॉम्पोजिशन, गुलजार साहेबांचे शब्द, कमाल. 98.3 मिरचीवर it's on.
एक नाही, दोन नाही, तर तब्बल 3 राईट मारावं लागतात ह्या पोरीला. माझी नात आहे ती, 3 राईट मारावं लागतात डेली. चला मी तर चालले ऑफिसला. माझा पहिला व्हिडिओ आहे, आवडला तर लाईक नक्की करा. बाय.